आज तबला इंटरेस्ट हम बोल मुश्किल वर्ड मुश्किल वर्ड.
मटण इकडे बघू शकता, एक फ्राय झालेला आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? बरेच असाल. मी रोहित पाटील पुन्हा एकदा तुमच्या आमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी आज जातोय आटाळीला. आटाळीला आहे बोरशा देवाची जत्रा आहे, तर तिकडे जात होता आपण आत्याकडे. भेटू आपण रे आता आटाळीलाच. बोरशा देवाची जत्रा आहे, जे ताडीमाडी काढतात ना ती जत्रा करतात, बोरशा देवाची पूजा वगैरे ताडीमाडी काढतात, त्यांना भंडारी म्हणून हा नाव सुद्धा पडतो, असे बोलले जाते, भंडारी म्हणून बोलले जाते त्यांना, ताडीमारी करतात त्यांना. तर जाऊयात आपण आत्ता आटाळीला आत्याकडे. भेटू डायरेक्ट आपण आत्याकडेच. हा भेटू मित्रांनो. फायनली मित्रांनो आत्याकडं आलेलो आहे आपण. बघू शकता घर घरात आलेलो आहे मी. खालतीच चालू करणार होतो, खालतून पटापट पटापट वरती आलो ना. इकडे आमचा मयंक छोटा vloger पालातो नुसता. त्या दिवशी बरोबर त्याचा तो मोबाईल घेऊन तो ब्लॉग स्टार्ट केला होता त्याने. आज लागतोय थोडा. फॅमिली आता आतमध्ये, दादा आहे बेडरूममध्ये. सर्वांना नंतर भेटू आपण. मयंक पाटील आमचा छोटा vloger, छोटा vloger ना बाबू. बाकी सगळे तयारी करतात. दादा तिकडे गेलाय बाहेर, दादा आल्यावर मग आपण सगळे एकत्र निघणार बाईक घेऊन. भेटू थोड्या वेळात. आत्या बघू आता खालती असेल आत्या बहुतेक. बोल आता,
What's up guys?
बोल तू, बोल, मी आहे का? बोल तू बिंदास, घाबरायचा नाही.
नहीं, लाइट लाइट पेटो ना.
लाईट पण पेटवली बघ आता, आता लाईट पण पेटवली.
What's up guys, YouTube channel आज हम बना तबला बहुत इंटरेस्ट.
असं असं करशील ना बापू, चालणार नाही तो व्यवस्थित. असं फेसवर ठेव तुझ्या फेसवर
हाँ, What's up guys, चैनल आज हम बना आज तक आज तबला इंटरेस्ट हम बोल मुश्किल वर्ड मुश्किल वर्ड और it's very good.
जोरान.
Bye.
चला मित्रांनो, फायनल चाललेलो आहे आपण आता राईमध्ये. नारळ काय काय ते घेतलेले आहे सर्व सामान. खालती जाऊन कोंबडे घ्यायचे आहेत ना, इकडे भाकरी सुद्धा घ्यायचे आहेत. आता जाऊया आधी कोंबडे बघायला खालती. त्याने द्या लवकर भाकरी. नाही घेतो.
आलो भाकरी घेत भाकरी घेतो. आ जा मित्रांनो, जाऊया. दादा सांगतो नंतर घेऊ, मी घेऊन टाकले आता भाकरी. घेतल्या भाकरी.
फोन कर मग, फोन कर नंतर. काय घेतलं?
भाकरी.
घेतल्या मग लंगडी राहिली का?
मित्रांनो चाललेलो आहे आता आपण लाईनमध्ये. माझी गाडी अमर घेतली, अमर मी दादा या गाडीवर चाललोय. मयंक इकडे आहे का? अरे भाई मित्र भेटले आहेत आपले. कारण लहानपणी मी इकडेच राहिलोय, लहानाचा मोठा इकडेच झालेलो आहे आटाळीमध्ये. अरे आपले पोरं मला इकडेच ओळखतात आटाळीमध्ये. एंट्री लहान होतो तेव्हा, मी छोटा होतो तेव्हा ना सुट्ट्या पडल्या तेव्हा पाठी वगैरे इकडं गोळा करायला यायचो लाईमध्ये, आंबे वगैरे रान जमा करायला दादा मला सोबत घेऊन यायचा. मी तुझ्या मोठ्या दादाची मुलगी वैशाली, पूर्ण फॅमिली आमची दादा घेऊन यायचा मला. वरती काळी कालगोले ते सुद्धा काढायला दादा घेऊन यायचा आम्हाला. सकाळी सकाळी फुल धमाल करायचो आम्ही तेव्हा लहान होतो तेव्हा. इकडं आपला इकडे आपला मयंक पाटील छोटा vloger, मला बोलतो ब्लॉग बनवत चालले. मित्रांनो देवस्थान पोचलेले आहे बोरशादेव. बोरशा देवाचा आणि पुढे दत्त मंदिर सुद्धा आहे.
उतरा.
चल जा, चालू केला जाता.
नाही तू ना.
बोल. फायनल मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे. आपल्यासोबत हवी आहे दादांचा मुलगा दादा कोंबडे घेऊन आलेले आहे. आपला बोरशादेव बाकरेत शेत आपला बोरशादेव अध्यक्ष दिन्या दादाच आहे, माझा मोठा भाऊ, आत्याचा मोठा मुलगा. या इकडं आपलं मित्र मित्र परिवार राईमध्ये आलेलो आहे बोरशा देवाच्या जत्रेसाठी. हा मित्रांनो मंदिर वगैरे तुम्हाला पूर्ण दाखवतो आता.
काय घ्यायला?
चला दर्शन घेऊ मित्रांनो, दर्शन घेऊया आधी आपण. ठीक आहे, आलो का मोठ्या कुलपला लावलेला आहे आता माझ्या इकडे फिरो. मित्रांनो दर्शन घेतलेलं आहे, तो लावूया आपण. नाही ते मित्रांनो चप्पल आपण लावूया. दादा तिकडे वाट बघतो. काय रे चिन्मय, चल ना ये ना, चल ये. साफ वगैरे इथंच करून घ्यायचं मित्रांनो.
शब्बीरचा माणूस स्वतः स्वतः का होशील?
कोंबडे कापलेले आहेत दादा दोन्ही.
बघू शकता अशी अशा प्रकारे गर्दी झालेली आहे. हा हे घ्या. कोंबडे कापायला घेतलेले आहेत मित्रांनो.
घे दुसरा दे.
हे घे रे.
धरून ठेव, लांब जाईल.
हे घे. रक्त पडला, रक्त सांडला इथं. वायफाय घालून येऊन चुकी केली होतं मी.
पूर्ण सोडून आपण धरून ठेवलं तुझ्या अंगावर.
मित्रांनो अशा प्रकारे काही गर्दी आहे बघू शकता. लहानपणी आम्ही ना पाटे वगैरे अजून या खांद्यांवर टांगून झोपायला गेलाय तो. खूप मजा यायची आधी इथे. मित्रांनो कोंबडे वगैरे कापलेले आहेत. इकडं मयंक घाबरलेला, त्याला घेऊन बाहेर आलो. आणि इकडं आलोय आपण. आमचा दादा उडं आणतो बघू ना कुठं भाऊ. कोंबडे वगैरे कापून आपण जातो कुठं घेऊन या साफ करू वगैरे आणि मग तिरपणी वगैरे करायला लागेल.
तू काय केलं मोकाट?
दाखव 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 असा त्या त्या नको ना घाबरतो नाही. चल ये, मी ये घे बोल द्या दादा काहीतरी.
आपण
मित्रांनो आपण अशाच स्पॉटवर आलोय जिथे भाजी वगैरे बनवतात तिथे आलेलो आहे आता आपण. बोल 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 कुठे आलोय ते बोल. मयंक बोल कुठे आलोय बोल. अंकलचा एक मित्रांनो इकडं बोरच्या मटण वगैरे तर बनवायला घेतलेलं आहे. नाही इकडं अमरने कोंबडा साफ करायला घेतलेला आहे. व्यवस्थित प्रकारे चांगल्याच माणसाला दिलेलं आहे साफ करायला. दोघे जण लागलेले आहेत इकडं कामाला. बोल आता जोरात बोल जोरात.
क्या कर रहा है
मराठीमध्ये बोल.
तरुण दादा? ये देखो और दादा
करंदा इकडे आहे, करंदाच्या इकडे फिरव. इकडं प्रचू बाबू आहे, इकडं अमरदादा आहे.
इकडे आमचा आहे मयंक आहे. नाही इकडे चुलिंग बिलिंग घालशील.
बाबू आपली घेतली का?
मटण बोरशा देवाचा
चल नारळाची पाच नारळाची
आचार्य आपला सायनाथ आहे.
एक घेणार
थांब, बंद कर आता.
आपला तो एक घेणार.
ते आपण दाखव ना.
इकडं बघू अशी तारांची झाडं. डुप्लिकेट माल. इकडं आपल्याला बसायला होतं व्यवस्थित आहे इकडं. दादा इकडं आता वगैरे काळजी वगैरे केलेले आहेत. ते टेटे आहेत माझ्याजवळ.
काटका दोनशे लिहिली.
काळजी वगैरे काढल्या आणि तिकडं अमरच्या
माया बघायचं पाचशे लिहू. ए अमर ते दोनशे रुपये
पप्पा देत नाही.
जरे काल जेवढं
अमर इकडं सगळ्यांचे डबे भरायला घेतलेले आहेत. प्रचंड प्रसाद करायला घेतलेला आहे काळजीचा. इकडं बकरा घेऊन आलेला आहे, साप वगैरे करून आणलेला आहे.
हे प्रसाद दाखवला का? घे दिन्या. ए दिन्या काय ये सले काय ए पकी ए सले काय हे डायरेक्ट माती टाकू याच्यावर वर्ष पेटू
टाक ना बेसक्यान, टाक ना त्या बेसक्यान.
इष्ट भेटू ना मग टाकताना डबल वरती इष्ट भेटू.
इकडं दादाने काळजी उजायला घेतलेली आहे.
प्रसाद दे ना बारकेला.
दादाने पाला वगैरे घेतला. चला चिरापणी वगैरे करून घेऊ. त्याच्या हातात देत.
पारू नको.
मला पाणी पाहिजे, ताण लागली, जाम ताण लागली.
मित्रांनो इकडं दत्त मंदिर आहे पुढं. नारळ वगैरे चिरापणी वगैरे इकडं करतात.
बाहेर आला हे तुम्ही पाय पडले का?
होय.
हा
पडलं तू पाय? नाही, पाय पडायला गेलो, तुला बोललो ना मी आधी.
इकडं तिरापणी करतोय.
रोहित दादा मला मला असं मागव ना.
तुला मागू नक्की बोलशील ना व्लॉगमध्ये? लगेच मागवतो. फायनली मित्रांनो पोचलेलो आपण. तर बऱ्याच वेळ ती इकडं तिकडं फिरून फिरून अंदर इकडं आपल्याला स्पॉट भेटलेला आहे.
सरू काय सरू रोहित दादा
काय घेतलंय रे? काय घेतले?
थंडा
थंडा घेतले? बाबा बाबांनी दिला.
तो कोणता बैल आहे?
किनाऱ्यांचा पिना.
त्यांचा तो आहे.
बाजूला बघू शकता नदी आहे.
तो माझा इथपर्यंत येतो.
एक नंबर कालू नदी, कालू रिव्हर.
काळू नदीच्या किनाऱ्यावरती बसलेले आहेत निसर्गाची देणगी.
बस सगळे आपले बसलेले आहेत. कोल्ड्रिंक चाकण्याला वेफर फर्स्ट टाइम चाकण्याला वेफर. इकडं काकडा वगैरे काय घेतलं तुम्ही? बघू शकता काजू खातोय चाकण्याला. तर मित्रांनो कोलबी दिलेली आहे पोरांसाठी.
मस्त.
पप्पा हे बघ ब्लॉगर ब्लॉगर
तो ठाण्याला कुठे गेलेला होता?
इससे बड़े तो बाय.
बाबाला दाखव. हे बघ इकडं बाबा आहे, बाबा बोलू तुला.
बाबाला
पप्पा इकडं बघा, दाखव कोण आहे.
वागलेला तो वागलेला हे जायचा बांधच झालता, थोडासा बाकी होता, लगेच केलं
मित्रांनो अशा प्रकारे काय आपल्याला खायला आहे. मुंडे आहे, कोळबे आहे, चणे होते संपले, तर बेफर बी नव्हती इकडं.
ते. म्हणजे डायरेक्ट आहे ना, काय होतं आपलं लेझरनी हा कारला नुसता मांस मांस कारला अख्खा.
एवढा काय आणलेलं नाही. कोल्ड्रिंक काय होतं आपल्यासाठी खाण्यासाठी.
बेकार आहे आवरा आवरा निघलेला.
सर्दी जाम होत असेल ना पण.
दोन आवले भेटलेले आहेत. हो इथून पाडलेले आहेत. हा बघ आणखी पाडतोय इथनं.
बस बस बस. नाही का नाही म्हणा तुम्ही चलते. बस घे. नड्ड्याला लाव ना भाऊ.
नड्डा काय ते नड्डाने सोडून द्या आता आपल्याला. इकडे बघू शकता एक फ्राय झालेला आहे.
याला काय केलं? ये ये फुटला, ये फुटला फुटला. काय मीठ ये थांब थांब.
पत्रा होईल की
त्या त्या ठेवा त्या ना.
दे दुसरा आला कोंबडा.
इकडे बघू शकता दुसरा लगेच रेडी केलेला आहे
ये दे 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 दुसरा बी लावू दे लगेच मग मीठ फेकू.
ये कुठे ठेवू?
ये भाऊ यो घे तो.
ये ठेवू का?
नाही नाही ए ठेवू नको ना, ती काठी घाल त्याच्यात.
हे कालती ठेवलं
लगेच.
घे.
तो बघ ये. अच्छा मग यो मीठ देऊ फेकून.
लगे इकडं दुसरा तयार आहे, तिसरा.
हे मी अहो तुझ्या उद्या थांब आता मीठच भरवता.
हॅलो गाईज, मी आता तिकडनं जाऊन आलोय. दादाचं होतं तिकडं. इकडं पूर्ण आपली दुसरी फॅमिली बसलेली आहे तिकडं या वगैरे. आणि इकडं ताई सवी जेवण वगैरे बनवायला घेतलेलं आहे. वहिनीने कांदा वगैरे कापायला घेतलेला आहे. वहिनी मित्रांनो ताईने तेल टाकलेलं आहे कडे याच्यामध्ये टोपामध्ये कांदा घेतलेला आहे.
लसूण अद्रक पेस्ट कुठे ठेवली गं? Dolly Dolly hello,
ताई आपली जेव्हा ताईंचा उद्या यूट्यूब चॅनेल आहे दर्याची नाकवीन, त्याला लाईक शेअर आणि लाईक शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ताईचा पूर्ण रेसिपीचा असतो, वेगवेगळे रेसिपी बनवत असते ताई.
Insta I D पण सेम आहे.
इन्स्टा I D आहे, काय Insta I D?
Insta I D same आहे दर्याची नाकून.
Insta I D same आहे, दर्याची नाकवीनच.
लसूण लसूण थोडीशी एवढं एवढं हा थोडंसं म्हणजे त्यांना दुसरी लग्न करायचं
तू हाय कर ना मम्मी.
नको ना का तुला ठेवलं तर असे का?
काय बनवते भाजी? सगळं टाकायचं ना
त्यांना पाहिजे अर्ध ना. अहो दगड आणायला गेलेलात का? कुठे? त्याच्याकडून आणा, त्याची भाजी झाली असेल ना. मग तुम्हाला नाही सगळं. अहो सगळं एकच करते.
हळद टाकलेलं आहे, मसाला घेतलेला आहे टाकायला.
छोटा चमचा
ऐकलं का?
हा तोच तोच चमचा आहे बघ तिथं. कुठं? त्या टाटामध्ये चमचा आहे ना.
आणि एकच करा. दगड आणायला जाते मग आणायला.
इकडं बघू शकतो बोरशा देवाची जत्रा कशी जोरात चालू आहे.
ये घे तुला घे.
सर्व झाडाखाली बसलेले आहेत. आता आईने चिकन टाकायला घेतलेलं आहे त्यात.
कोंबडा आहे कोंबडा.
कोंबडा, गावठी कोंबडे आहे आपला, देवांसाठी कापलेला असतो तो. चिकन नाही, गावठी कोंबडा आहे आपला घरगुती. आता व्यवस्थित मॅरिनेट करते.
मसाला टाका मग सगळा.
आणि इकडं आपली नायरा बसली, मस्ती करते. नायरा हाय, नायरा हे नायरा हाय, खेळते. मित्रांनो आता आपण जात आहोत तिकडं, दादासा बसलेले आहेत तिकडे जात आहोत. आता ताईचा ना बाय बाय करू. ताई बाय बाय, जातो आम्ही, भेटू परत आपण पुन्हा एकदा. हो बाय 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 नायरा बाय. चला ताई, इकडं आपले बसलेले आहेत न्यासाठी.
जेवत नाही का?
भेटतो आम्ही नंतर दोघे जण.
गाडी वाजते
दादा बोलो चिकन खायला या, या मित्रांनो चिकन खायला.
ए ऐक ना,
इकडं बाबा आहेत, बाबा पियायला या.
ए ए चावी दे ना ग भाऊ, भाऊ चावी दे ना.
चला मित्रांनो जाऊया आपण ताई, आपण जाऊ तो बरं दादाच आहेत तिकडं जाऊ आता आपण. दादा आणि मी जातो तिकडं. चला
गाडीला चावी आहे.
चल भेटू पहिला घरी. त्यासोबत हर्ष आहे, छोट्या मुलगा, त्यासोबत आपण जात आहोत हर्षसोबत. चला ट्रायपॉड वगैरे त्या गाडीतच ठेवले, मयंक गेलाय पुढं. चला भेटूया डायरेक्ट घरीच मित्रांनो. फायनली मित्रांनो आम्ही घरी चाललो आहे. बघू शकता आमच्या दोन गाड्या पुढे आहेत, ही आमची गाडी आज चालवतोय, आम्ही घरी जातोय.
दादा गेला तिकडं, या साईडला दादा बसलेले आहेत जेवायला वगैरे. इकडं आपला दत्त मंदिर आहे, इकडं बोरशादेव मंदिर. भेटू आता नंतर भेटतो. चला डायरेक्ट घरी जाऊ. हॅलो जाऊन चला या घरी निघतोय. छोटे भावाला मामा या दुकानातून घ्यायचे, त्याला घेऊन मग आपण घरी जाऊ स्ट्रेट. पप्पाच आहेत, पप्पा दादा तिकडं राहायचेच आहेत. आम्ही आलो आता, आमचं पूर्ण झालं जेवण वगैरे झालं, आम्ही निघतो आहे घरी. आपली गाडी. हॅलो गाईज, मी आता जस्ट घरी आलो आहे. तिकडं बोरशा जत्रेतून आलो आहे, खाला आम्ही चिकन वगैरे. मग डायरेक्ट घरी आलो मी. दादाला घेतो मी जातो, दादा थांबले तशीच. परत रोशनला घेतला मामाकडनं, शॉपर होता तिथनं त्याला घेतला, डायरेक्ट घरी आलो. आपला नवीन रोडही तुम्हाला लागून होता, म्हणजे आता थांबल्या या नव्हता, रस्ता खराब असल्यामुळं पटकन आलो मी. चला मी इथे स्टॉप करतो. बोरशा जत्रा खूप छान झाली आणि मस्त केली. म्हणजे यावेळेस वाजवत म्हणजे सकाळीच गेले असतील, त्याच्यानंतर मी गेलो होतो नऊ वाजता, पण सकाळीच वाजवत काढतात, पण गेले गर्दी खूप होती इथं जत्रेला. धमाल मस्ती आले. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओला आपल्या आवडल्यास लाईक शेअर आणि कमेंट करा. आणि जेवण बनवता वेळी आपण ताईचा ब्लॉग सांगितला होता, दर्याची नाकवीन म्हणून, त्याची तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल मी. ला ताईच्या लाईक आणि सब कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका ताईच्या चॅनलला. उद्या पूर्ण जेवण वगैरे आणि नेव काय वस्तू बनवतात खाण्यामध्ये त्याचे व्हिडिओ टाकत असतात. त्यांच्या व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओ, तो बाय बाय. जय हिंद जय महाराष्ट्र. भेटू नाही, जय हिंद जय महाराष्ट्र.